हा व्हिडिओ फक्त पुरुष मंडळींसाठी म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हीही असेच वागत असणारा नवरा असाल तर आजपासून स्वतःला आणि स्वतःच्या सवयींना बदला आणि बदलला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. झोपेतून उठल्यावर स्वतःचं अंथरूण उचलणं, जेवल्यावर स्वतःचं ताट उचलणं, स्वतःची कामं स्वतः करायला कमीपणा वाटत असेल तर त्याला काय माणूस म्हणावं. स्वतःचे हातपाय शाबूत असूनही स्वतःची सगळी कामं बायकोकडूनच करून घ्यावी तर असं वागणं म्हणजे स्वभावातलं नीचतेचं लक्षण आहे. तुम्हाला दुसऱ्यांना पिळून घ्यायची सवय लागलेली आहे. तुम्ही जर घरामध्ये कमावून आणता तर बायकोसुद्धा तुमचं घर सांभाळते. जितकं कमावणं हे महान आहे ना, तितकं सांभाळणंसुद्धा महान आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. माझी आई मला आधी सगळं हातात द्यायची, माझी बहीण माझं अंथरूण उचलायची आणि तीच पद्धत जर तुम्ही तुमची बायको आल्यानंतरही सुरू ठेवलेली आहे तर तुम्हाला स्त्री जातीला फक्त एक उपयोगाची वापरून घेणारी वस्तू म्हणून पाहण्याची सवय लागलेली आहे. तुम्ही घरातल्या स्त्रीकडून नेहमी तसे काम करून घेतलेले आहेत, पण आता ही सवय बदलण्याची वेळ आलेली आहे. समोरच्या स्त्रीला एक माणूस म्हणून बघा, तुमची गुलाम किंवा दासी म्हणून नाही. प्रेमात दोघांनीही एकमेकांसाठी समान हक्क ठेवलेच पाहिजे. बायकोकडून आजन्म एकतर्फी सेवा घेत राहणं ही फक्त तिच्याकडून गुलामी करून घेणं आहे आणि ही गुलामी या नीच समाजाने पुण्य लागतं असं नाव देऊन बाईच्या गळ्यात फास घालून ठेवली आहे. तुम्हीही कधीतरी तिच्यासाठी चहा बनवा, जेवण बनवा आणि तिला आयतं ताट वाढून द्या. बायकोला माहेरी न जाता नवऱ्यासोबतच माहेरचं सुख मिळेल. शब्द तिखट लागले असेल तर मनापासून क्षमा असावी, पण विचार जर आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.